खासदार राहुल गांधी देश जोडण्याचे काम करीत असून त्यांना उदंड आयुष्य देण्याचे सोलापूर काँग्रेसची राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त परमेश्वरचरणी प्रार्थना, चेतन नरोटे यांचे प्रतिपादन. सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा खासदार राहुल गांधी यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी विनोद भोसले, सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, श्याम केंगार, विवेक इंगळे, नागेश मेहत्रे, कय्यूम बलोलखान, राजेश झंपले, शिवशंकर अंजनाळकर, सुमन जाधव, शोभा बोबे, अरुणा बेंजारपे, इरफान शेख, सुनील भटकर, निशा मारोड, मुमताज शेख, नागेश शहापुरे, वसिष्ठ सोनकांबळे, रेखा बिनेकर, प्रियंका गुंडला, मुमताज शेख, नीता बनसोडे, चंदा काळे, आशा गायकवाड, हेमा कोळी, नीता कुलकर्णी, मुस्ताक लालकोट, रहीम शेख, मुमताज तांबोळी, सौरभ साळुंके आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज देशाचे नेते राहुलजी गांधी यांच्या वारसानिमित्त काँग्रेस भवन या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. आज राहुलजी गांधींच्या वाढदिवसानिमित्त शहर काँग्रेस भवन या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आम्ही सिद्धेश्वरनी प्रार्थना करतो की त्यांना एक लढण्याची शक्ती देवो. या देशाला तोडायचं आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने तानाशाही, हुकुमशाही या देशामध्ये आणू पाहते, ते रोखण्याकरता राहुलजी गांधी यांना देवाने ताकद द्यावी. वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे एकच मागतोय की येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून ह्या देशाची सेवा घडावी, भविष्यकाळामध्ये ह्या देशाचे ते पंतप्रधान व्हावेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहर काँग्रेसच्या वतीने आम्ही अशीच अपेक्षा व्यक्त करतो. एक लढवाया नेता आपण बघता की 4000 किलोमीटर त्यांनी जे पायी भारत जोडो यात्रा काढली, एक धाडस, एक ध्येयवादी नेता हा काँग्रेस पक्षाला मिळालेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आत्ता आपण जी इलेक्शन लढली, खऱ्या अर्थाने इलेक्शन जिंकलेलं आहे, पण भारतीय जनता पार्टीच्या कुटील कारस्थानामुळे इलेक्शन जरी आपण पराभूत झालो, येणाऱ्या काळामध्ये आणखी ह्याच्यापेक्षा जिद्दीने राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये एक भारताला नवीन चेहरा आणि एक भारताला सर्वांना घेऊन जाणार नेता म्हणून त्यांची नाव आज ओळख झाली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य लागावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.